नमस्कार मंडळी, मी स्मिता. जरा बरं नसल्यामुळे मध्ये व्हिडिओला गॅप पडली, पण खरं सांगू, पावसाळ्याची टीप तुम्हाला सांगायसाठी मला अगदी आवर्जून सांगायची होती. म्हणजे तर आहे साधीच टीप, पण ती खूप उपयोगी पडते. आणि दुसरी गोष्ट ना, अनेक गोष्टींना आपण किरकोळ समजत असतो, पण त्याचा इतका जास्त उपयोग असतो की इतर टिप्ससुद्धा माझ्या पहा आणि तुम्ही मला सांगा कशा वाटल्या ते. कुठेतरी आपण TV बघत बसा, काहीतरी कुचाळक्या करत बसा, यापेक्षा ना आपल्या घरासाठी छोट्या छोट्या गोष्टी करण्याने किती मजा येते. करून पहा आणि सांगा मला.
तिच्या कपड्यावर आलेले कागदाचे तुकडे रद्दीत घालणं बरोबर नाही ना, पण मी त्याचा वापर करते बरं का. कसा चिंधी काढून आता हे केळ्याचं जे चिकट लागतं ना ते पुसायला, आणि
फणस चिरताना ठेवायला लागतंच, फणसाच्या चिकापासून वाचायला तर भरपूर कागद लागतो. असा बरेच ठिकाणी मी वापरते. तेलाच्या गोष्ट भांडी घासताना पण मी पेपरनी पुसून घेते आधी तेलाचं भांडं.
हे पहा, हे भेंडीचं चिकट झालेलं बरं का विळी मी सगळी पूर्ण साफ केली अशी पुसून पेपरमुळे. पेपरचा तुकडा आणि हे पूर्णपणे साफ, अगदी छान झकाझक झालं. आता साबण लावा, काही करा, एकदम निघणार, चिकटपणा अजिबात नाही. माझी सगळी लोणची ठेवली आहेत बरं का, 2-4 प्रकारची. तर त्या लोणच्याच्या समोर मी असा पेपर ठेवून दिलाय, म्हणजे हवेतला पाण्याचा अंश त्याच्यापासून लोणच्याला प्रोटेक्शन. हे बघा, माझी लोणची मस्त राहतात, काहीसुद्धा करावं लागत नाही, छान राहतात, पावसाच्या हवेला उघडत नाही. ही दुसरी टीप बरं का. आता हे सगळे डबे आहेत ना, डब्याच्या झाकणांना असे मी आतून पेपर लावलेला आहे बहुतेक याला. त्यामुळं काय होतं की आतला तांदूळ डाळ हे खराब होत नाही, म्हणजे त्याला तेल लावतेच मी. हां, एरंडाचं तेल मी लावतेच तांदूळ डाळींना वगैरे, पण पुन्हा डब्याला असं लावून ठेवलं ना की मग ते छान राहतं.
कसलं होते असे बनियनचे तुकडे मी तेलाच्या किटलीखाली घालायला ठेवते बरं का. सारखं तेलाचं थेंब कुणी दुसऱ्याने वापरलं की पडणं असतंच. मग त्याचा पुढे वापर मी कसा करते,
त्या चिंध्यांचा तेलाचं बोट लागलेल्या आत्ता मी फणस साफ केला बरं का. फणस साफ केल्यानंतर हाताला जरा तेलाचं बोट लावलेलं होतंच, आणि ही चिंधी यांनी असं मला सगळं साफ करून घेता आलं.
पूर्ण हात माझा असा साफ झाला. अशा चिंध्या उपयोगी येतात बरं का. उगाच उचलायचं आणि सगळं फेकायचं, वापर करा त्याचा.
मंडळी, तुम्ही म्हणाल मी हे काय करते बरं का. भाजी ठेवायची पिशवी आहे ही, हां, फ्रीजमध्ये भाजी ठेवायची, तर तिला वापरून 6 महिने वर्ष झालं, परंतु ती चांगलीच आहे, पण तिची जरा कड उसवली आहे. हे बघा अशी बरं का, थोडीशी कड उसवली आहे. तर म्हटलं एक टाका घालू. तुम्ही म्हणाल हा म्हणजे अगदी चेंगटपणा आहे बरं का, चिरकुटपणा. पण खरं सांगू का, एक टाका याचं आयुष्य 6 महिने ते 1 वर्षांनी वाढवेल बरं का. म्हणजे मला झाली बचत. आता हा चिरकुटपणा, परंतु हा असा टाका घालण्याची जी सवय आहे ना, ती कपड्याला असू दे, पिशवीला असू दे, नाहीतर नात्याला असू दे, ही जी मुरड घालून टाका घालायची सवय आहे ना, ती ना आयुष्यात खूप काही देते. अनुभवानंच पाहायला पाहिजे.
आता मी हे 2 फणस बरं का, मीडियम साईजचे 2 फणस कापले, मोठे तुकडे केले आणि ते वाफेच्या मशीनमध्ये शिजवले. तेही दाखवते. अजून एक घाणा शिजतोय आणि मग ते काढून असे ठेवले. ते स्टीलच्या डब्यात घालून फ्रीजमध्ये ठेवून देणार. मला 2-3 आठवडे आरामात भाजी करता येते, हवी तेव्हा हवी तशी, झटकीपट शिजून तयार असतं. भाजी करायला अगदी 10 मिनटं लागतात. हे पहा, राहिलेला घाणा शेवटचा याच्यामध्ये वाफेच्या मशीनमध्ये उकडला जातोय. तो झाला की मग सगळं एकत्र ठेवून देणार. अजून साफ करायचं काम आहेच, त्यातले गरे गोटे काढावे लागतील असतील तयार झालेले ते. अशा ज्या पिशव्या येतात ना, या पिशवीत पण मी खोबरं ठेवलंय. हे पहा, हेही खोबरं उत्तम कंडिशनमध्ये आहे, यालाही काहीही झालेलं नाही. दाखवते. हे पहा, हेही खोबरं पूर्ण चांगल्या कंडिशनमध्ये आहे. काम पेपरचं काम कसं झकास असतं बघा. याच्यामध्ये मी बदाम, अक्रोड असं ठेवलंय बरं का, आणि त्यालाही मुंग्या लागल्या.
जर्दाळूला, आणि इतक्या मुंग्या विचारू नका. मग मी काय केलं माहिती आहे का, त्याला कागद घातला साईडने असा आणि ते चांगलं पॅक केलं. त्याबरोबर मुंग्या एकदम पळाल्या, एक मुंगी नाही. खाली पावडर तर मला घालावीच लागते माझ्याकडे मुंग्यांचा हल्ला असल्यामुळे, पण ती जरा कमी झाली की पटकन मुंग्या शिरतात, म्हणून ही एक आयडिया. तसाच पेपरचा दुसरा उपयोग म्हणजे हे बघा, खोक्यामध्ये बटाटे ठेवले बरं का. हे आता 15 दिवस ठेवलेत पावसात, त्याला आत्ताशी जरासं कुठंतरी फट पडल्यामुळे एखादा एखादा कोंब यायला लागला. कोंब अगदी कमी येतात बरं का. असे ठेवले ना, हे बघा, हे सगळे बटाटे बघा, हे मी पेपरमध्ये गुंडाळून व्यवस्थित ठेवलेले आहेत, त्यामुळे त्याला कोंब अगदी कमी, स्लो अगदी कमी येतात. बरेच दिवस ते राहू शकतात. खोक्यात ठेवायचे आणि असे पेपरमध्ये गुंडाळून ठेवायचे. पेपरचा इतका उपयोग होतो, पेपरचे तुकडे टाकू नका, वापरा. मंडूकपर्णीची पानं, खोटा माका, म्हणजे बरेच जण त्याला माका समजतात, माका म्हणून विकतातही, पण ही मंडूकपर्णीची पानं माक्यासारखेच त्याचे गुण असतात बरं का. तर ती कशी येतात बागेत दाखवते, पण ती मी आता चिरून सॅलडमध्ये घालणार, असं खावी म्हणतात, त्याचा फायदा होतो. तर दाखवते माझं पौष्टिक खाणं कसं.
हे आता मी हे पहा, हे असं पानं चिरून त्याच्यात घालते खायला, म्हणजे सॅलडला जरा रंग पण येतो आणि त्याच्यात आणि जरा या भोपळ्याच्या बिया, सगळं हिरवं हिरवं. आपल्याला वाटलं तर मीठ मिरं घालावं, कसला मसाला असला घालावा आणि खावं. मस्त सॅलड झाला. कसं दिसतंय पौष्टिक सॅलड.
हे पहा, पेपरचा उपयोग इथं दाखव. हे पहा, पेपरचा उपयोग मी हे सुकं खोबरं असं याच्यात साठवलेलं आहे, अगदी व्यवस्थित राहिलंय ते. हे पहा, अगदी छान राहिलंय, काहीही खराब झालेलं नाही आहे. हे मी पेपर घालून प्रेस बॅगमध्ये ठेवलं, फक्त एवढंच केलं, प्रेस बॅगमध्ये ठेवलं आणि वरनं पेपर घालून ठेवला, वरनं पेपर घातला आणि प्रेस बॅगमधली हवा कमी केली आणि प्रेस करून असं बंद करून ठेवलं. हे 4 महिने मी असं ठेवलेलं आहे. खोबरं दिसतंय का? खोबऱ्याचा पॅक दिसू दे. हां, 4 महिने मी असं हे प्रेस बॅगमध्ये ठेवलं आहे, अतिशय उत्तम राहिलं आहे. पाऊस सुरू होऊन महिना दीड महिना झाला आहे, मे अखेरीपासून पाऊस चालू झाला आहे, पण पाऊस असला, पावसाळी हवा असली की.
4-8 दिवसात खोबरं खराब होतं, पण ह्या ट्रिकमुळे ते आता महिना दीड महिना पाऊस होऊन सुद्धा अतिशय उत्तम कंडिशनमध्ये जसंच्या तसं राहिलेलं आहे.